तुम्ही कधी या पद्धतीने साखर गरम करून घेतली आहे का आणि त्याचं कॅरमल केलं आहे का? साखरेचं कॅरमल झाल्याच्या नंतर त्यामध्ये गरम दूध घालून घ्यायचं. या पद्धतीने जेव्हा आपण साखरेच्या कॅरमलमध्ये दूध घालून घेतो तेव्हा त्याने जी तयार होणारी recipe आहे ती मुलांसोबत मोठ्यांची देखील फेवरेट आहे आणि उन्हाळ्यामध्ये हमखास हा खाल्ला जाणारा पदार्थ आहे. तर recipe ला सुरुवात करूया. तर करायचं आहे काय, तर गॅसवर सगळ्यात अगोदर आपल्याला पॅन गरम करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला मिल्क पावडर घालून घ्यायची आहे. तर इथे मी कपच्या मेजरमेंटने घेतलेला आहे. अर्धा कप मिल्क पावडरला अर्धा कपपेक्षा थोडंसं कमी यामध्ये मी दूध घालून घेतलेलं आहे आणि 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करत असताना मीडियम गॅसवर करायचं आहे, गाठी गुटळ्या होऊन द्यायच्या नाही आहेत. तर इथे मी कपचं मेजरमेंट घेतलेलं आहे, तुम्ही वाटीचं मेजरमेंट घेतलं तरी काही हरकत नाही आहे. तर मीडियम गॅसवर सतत मिक्स करून आपल्याला याचा थिक असा गोळा होईपर्यंत मिक्स करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता या पद्धतीने आपला गोळा तयार झालेला आहे. हे मिश्रण तयार करण्यासाठी मला मीडियम गॅसवर साधारण 5 मिनटं तरी लागले. तर इथे आपला खवा तयार झालेला आहे. तुमच्याजवळ जर खवा असेल तर ही प्रोसेस करायची काही गरज नाही आहे. तर आता काय करायचं आहे, गॅसवर आपल्याला कढई गरम करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये साधारण 2 छोट्या वाट्या मी साखर घालून घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार इथे साखर तुम्ही घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि या साखरेचा आपल्याला कॅरमल करायचं आहे. तर कॅरमल करत असताना स्टार्टिंगला अजिबात त्याला स्पॅच्युला किंवा चमचा लावायचा नाही आहे. तर जेव्हा या पद्धतीने कलर चेंज होत आला तेव्हाच इथे मी स्पॅच्युला लावून घेतलेला आहे, म्हणजे छान असं कॅरमल तयार होतं. तर इथे पाहू शकता छान डार्क रंगाचं इथे आपलं कॅरमल झालेलं आहे. आता काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला गरम दूध घालून घ्यायचं आहे. तर दुधाचं प्रमाण मी इथे अर्धा लिटर घेतलेलं आहे. दूध घालत असताना हळूहळू घालायचं, कारण जेव्हा आपण कॅरमलमध्ये दूध घालून घेतो तेव्हा वाफेचा चटका वगैरे बसतो, त्यामुळे हळूहळूच दूध यामध्ये घालून घ्यायचं. तर इथे तुम्हाला साखरेच्या कॅरमलच्या गाठी दिसत असतील, पण जसजसं आपण ते मिक्स करत जाऊ तसतसे साखर वितळून दुधामध्ये छान एकजीव होते. तर इथे पाहू शकता पूर्ण साखर वितळलेली आहे आणि दुधाचा कलरही खूप सुंदर आलेला आहे. आता काय करायचं आहे, यामध्ये मी वेलची पावडर ॲड करून घेणार आहे आणि लगेच यामध्ये आपण जो तयार केलेला खवा आहे तो घालून घ्यायचा आहे. खवा मी सगळा घालून घेतेय. इथे तुम्हाला खवा जर करायचा नसेल तर रेडीमेड तुम्ही खवा आणून तो देखील यामध्ये या पद्धतीने मिक्स करून घेऊ शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट बाहेर मिळते त्याच पद्धतीची इथे आपली बासुंदी तयार झालेली आहे.
इथे आपण अर्धा लिटरची बासुंदी केलेली आहे. अर्धा लिटर दुधामध्ये भरपूर अशी बासुंदी तयार होते. तर या अर्धा लिटर दुधामधलंच थोडंसं म्हणजे अर्धा कप दूध आपण खवा करण्यासाठी देखील वापरलेलं आहे. परफेक्ट अशी आपली बासुंदी तयार झाली. तुम्हाला ही अशीच खायला आवडत असेल तर तुम्ही अशीही खाऊ शकता. थोडेसे ड्रायनट्स घालून गार्निशिंग करून ही तुम्ही अशीही खाल्ली तरी भन्नाट अशी लागणार आहे. पण आपण हिला थोड्याशा वेगळ्या पद्धतीने, कारण नेहमी आपण या पद्धतीने तर खातोच, तर थोडीशी वेगळी पद्धत म्हणून मी काय करणार आहे, याला कुल्फी मोल्डमध्ये घालून घेणार आहे. तर माझ्याजवळ कुल्फी मोल्ड आहे, त्यामुळे मी कुल्फी मोल्डमध्ये सेट करणार आहे. तुमच्याजवळ जर मोल्ड नसेल तर ग्लासमध्येही तुम्ही सेट करून घेऊ शकता, अगदी परफेक्ट सेट होते. तर इथे आपण छान दाणेदार अशी मलाई कुल्फी करत आहोत, त्यामुळे कुल्फी मोल्डमध्ये घातली आणि रात्रभर आपल्याला हे फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर कुल्फी बाहेर काढत असताना काय करायचं, पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये असा मोल्ड घालून ठेवायचा. म्हणजे काय होतं, कुल्फी जी आहे ती आपल्याला बाहेर काढण्यासाठी सोपं जातं. तर इथे पाहू शकता खूप अगदी झटपट बाहेर निघते आणि पटकन ती मेल्ट होऊ नये त्यामुळे मी काय करणार आहे, बर्फाच्या तुकड्यांवर ही कुल्फी ठेवणार आहे. याने काय होतं, ती पटकन मेल्ट होत नाही. थोडेसे काजू आणि पिस्त्याने मी गार्निशिंग करून घेते. गार्निशिंग ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच गार्निशिंग करून घ्या. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी बाहेर मिळते त्याच पद्धतीची आपण मलईदार दाणेदार अशी मावा कुल्फी तयार केलेली आहे. झटपट आहे, टेस्टी आहे आणि कमीत कमी साहित्यामध्ये आहे. कलरही फारच सुंदर आलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.